तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ठिबक तुषार सिंचन उभारणीसाठी अल्पभूधारकांना पंचावन्न टक्के अनुदान, काय आहे सूक्ष्म सिंचन योजना? तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपलं चॅनल खूप चॅनल खूप डाऊनमध्ये चाललं आहे मित्रांनो. तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब नक्की करूनच जा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. तर बघूया. उपलब्ध पाण्याचा प्रत्येक थेंब पिकांच्या पोषक वाढीसाठी उपयुक्त ठरावा. पिकांची उत्पादकता वाढून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट व्हावे यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येतात. त्याचपैकी एक योजना म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक अर्थात सूक्ष्म सिंचन योजना. सुभ भूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के अनुदान. राज्यातील राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रति थेंब व अधिक पीक ही सूक्ष्म सिंचन योजना राबवण्यात येत आहे. यामध्ये केंद्र सरकारचा साठ टक्के आणि राज्य शासनाचा चाळीस टक्के हिस्सा असतो. राज्यातील चौतीस शेत जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येत आहे. ठिबक व तुषार संच उभारण्यासाठी अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के, इतर इतर शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान पाच हेक्टर क्षेत्राच्या मर्या मर्यादेत देण्यात येते. थेट पिकांच्या मुळाशी पाणी. या योजनेतून शेतकरी लाभार्थी अनेक फायदे झालेले आहेत. तर ठिबक सिंचनामुळे पाणी थेट पिकांच्या मुळाशी व आवश्यक त्या प्रमाणात दिले जाते. त्यामुळे पाण्याची बचत होते. ठिबक सिंचनामुळे जमिनीतील वा वापसा कायम राहतो. विद्राव्य खते विंचेरू फर्टिलायझर टँकद्वारे पाण्यात मिसळून पिकांच्या अवस्थेनुसार आणि गरजेनुसार देता येतात. त्यामुळे पाण्याची व खतांची बचत होऊन खतांचा अधिक कार्यक्षमतेने वापर होतो. ताना तणांची वाढ नियंत्रित राहते. विजेच्या व मजुरांच्या खर्चात बचत होते. पिकांच्या उत्पादनात व गुणवत्तेत वाढ होऊन दर्जेदार व निर्यातक्षम उत्पन्न मिळते आणि शेतकऱ्यांचे जीव जीवनमान उंचावते. निधीचे गणित. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये या योजनेसाठी एकूण रुपये पाचशे छप्पन्न पॉईंट सहासष्ट कोटी निधी उपलब्ध झाला. आ या निधीमधून सन एक एकवीस बावीस मधील प्रलंबित लाभार्थ्यांकरिता व सन दोन हजार बावीस तेवीसमधील महाडीबीटी पोर्टलवर निवड झालेली व अनुदानास पात्र दोन लाख बावीस हजार दोनशे पंचवीस लाभार्थ्यांना रुपये पंचावन्न पाचशे छप्पन्न पॉईंट सहासष्ट कोटी अनुदान वितरित करण्यात आले आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकूण एक लाख एकोणचाळीस लाख एकूण एक पॉईंट एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्रांवर सूक्ष्म सिंचनाचा लाभ देण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी रुपये पाचशे नऊ पॉईंट नव्याण्णव कोटी रकमेचा वार्षिक कृती आराखडा मंजूर करण्यात आला आहे. यापैकी रुपये एकशे दोन पॉईंट झिरो आठ कोटी निधी प्राप्त झाला असून सन दोन हजार बावीस तेवीसमधील प्रलंबित आणि सन दोन हजार तेवीस चोवीस महाडीबीटी पोर्टलवर निवड झालेल्या व अनुदानास पात्र बत्तीस हजार एकशे शहाऐंशी लाभार्थ्यांना रुपये ऐंशी पॉईंट एकसष्ट कोटी अनुदान वितरित करण्यात आलं आहे. उर्वरित उर्वरित अनुदान वितरित करण्याची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या सोयीकरिता सर्व योजनांचा लाभ देण्यासाठी महाडीबीटी प्रणाली विकसित केली आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पसंतीच्या घटकांच्या निवडीचे स्वातंत्र्य देण्यात आले असून शेतकऱ्यांना शेतीशी निगडित विविध घटकांकरिता अर्ज करण्याची सुविधा या प्रणालीद्वारे करण्यात करून देण्यात आली आहे. कुठले कुठे कराल अर्ज? शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलच्या सं संकेतस्थळावर स्वतःची नोंदणी करून आधार क्रमांकाचे प्रमाणीकरण प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. महाडीबीटी पोर्टलचे मित्रांनो, ही वेबसाईट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली मित्रांनो, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. हे संस्था हे संकेतस्थळ आहेत. या संकेतस्थळावरील शेतकऱ्या शेतकरी योजना हा पर्याय निवडा. शेतकरी स्वतःच्या मोबाईलवर, संगणक, लॅपटॉप, टॅबलेट, सामुदायिक सेवा केंद्र सी एस सी, ग्रामपंचायतील समांग समांग संग्राम केंद्र व माध्यमातून उपरोक्त संकेतस्थळावर जाऊन अर्ज करू शकतात. मुख्यमंत्री स्वा शाश्वत कृषी सिंचन योजना. राष्ट्रीय कृषी विकास योजने प्रति थेंब अधिक पीक अंतर्गत देय अनुदानास राज्य शासनाकडून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेमातून योजनेमधून अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आणि इतर शेतकऱ्यांना तीस टक्के पूरक अनुदान देऊन सूक्ष्म सूक्ष्म सिंचनासाठी अनुक्रमे ऐंशी टक्के व पंच्याहत्तर टक्के एकूण अनुदान देण्यात येत आहे. सन एकवीस बावीस, बावीस तेवीस व तेवीस चोवीसमधील लाभार्थ्यांना पूरक अनुदान देण्याकरिता राज्य शासनाकडून रुपये चारशे चौसष्ट कोटी निधी प्राप्त झाला. यातून पात्र तीन लाख चौदा हजार दोनशे बावन्न लाभार्थ्यांना रुपये चारशे अठरा पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपये पूरक अनुदान देण्यात आले. अटल भूजल योजना. ही योजना तेरा राज्यातील बा बेचाळीस तालुक्यातील तेरा एकोणचाळीस ग्रामपंचायतील ग्रामपंचायतीमधील चौदा चाळीस गावांमध्ये चौदाशे चाळीस गावांमध्ये केंद्र शासन व जागतिक बँक यांच्या अर्थसहाय्याने पाच वर्षाच्या कालावधीत राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक आणि इतर शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनासाठी अनुक्रमे पंचवीस टक्के आणि तीस टक्के पूरक अनुदान देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.